आपण PV Sindhu या गटाकडे आलेलो आहोत. ते कोणता पदार्थ बनवून घेत आहे ते आपण जाणून घेऊया आणि त्यांचा अनुभव कसा त्यांना मिळत आहे ते पण आपण जाणून घेऊया. चला तर.
बे टकले साईड.
अपेक्षा वडोदेकर, PV Sindhu या गटाची मी लीडर आहे आणि या माझ्या कोच आहे आशा मॅडम आणि दिग्रसकर मॅडम.
कसं वाटत आहे तुम्हाला सर्वांना मिळून हा पदार्थ बनविताना?
आम्हाला खूप चांगले वाटत आहे.
तुम्ही कोणता पदार्थ बनवित आहे?
ब्रेड पकोडा.
ब्रेड पकोडा पदार्थ बनवित.
टीचर थांबा तसेच.
नमस्कार मॅडम, तुमचे नाव?
नमस्कार, माझं नाव आशा देशमुख, मी अंगणवाडी सेविका आहे.
मॅडम, तुम्हाला कसं वाटत आहे हा लहान लहान मुलांसोबत ते पदार्थ बनवून घेताना?
लहान मुलांना या माहिती देत आहे आणि ते त्या माहितीप्रमाणे बरोबर करत आहे. खूप आनंद वाटतो.
तुम्ही कशा प्रकारे या मुलांकडून ते साहित्य बनवून घेताय?
मुलांनी बटाटे शिजून टाकले आणि त्याची छान चटणी बनवली आणि चटणी बनवल्यानंतर त्यांना सांगितल्याप्रमाणे ते छान बनवत आहे.
मॅडम, आम्हाला कळले की तुम्ही ब्रेड पकोडा हा पदार्थ बनवित आहे, तर यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला शाळेकडून
हां. हो. हां.
टीचर साईडून जा. टीचर, टीचर साईड.
पुरवलं गेलं आहे की तुम्ही घरून आणलेलं आहे?
शाळेकडूनच आणलं गेलेलं आहे साहित्य आणि जे सगळं साहित्य आणलेलं आहे त्याची पूर्ण माहिती मुलांना दिली आहे आणि त्यांना आम्ही मदत करत आहे अशा प्रकारे की असं असं करायचं, कशा प्रकारे ब्रेड पकोडा करायचा.
आणि कशा प्रकारे तुम्ही हा ब्रेड पकोडा केला आहे, म्हणजे पहिलेपासून काय काय केलं आहे तुम्ही?
हां. हां. आधी आलू उकळायला टाकले आणि नंतर त्या आलूला आणि नंतर बेसनचं बॅटर बनवलं अशा प्रकारे आणि त्या ब्रेडला आलूची चटणी आणि ग्रीन चटणी लावून त्यामध्ये आलूची चटणी भरली आणि त्याचे कोन कट केले आणि त्याला हे असं अशा प्रकारे बेसनमध्ये भिजवून आम्ही ते तळत आहोत.
टीचर मधात नका येऊ.
अशा प्रकारे PV Sindhu या गटाचा पदार्थ बनवणं. आता आपण आलेलो आहे दुसरा गट म्हणजे स्मृती मंदाना या ग्रुपमध्ये आपण आलो आहे. आता या मुलांनी कशा प्रकारे तो पदार्थ बनविला आहे तो आपण बघू. चला तर.
नमस्कार, मी सारंग देशमुख, या ग्रुपचा लीडर. माझ्या ग्रुपचे नाव श्रुती मंदा आहे. आमच्याकडे ह्या काकू आम्हाला गाईड करत आहे. आम्ही त्यांच्यासोबत त्यांची मदत करत आहे.
मॅडम, कसं वाटत आहे तुम्हाला या लहान लहान मुलांसोबत एक पदार्थ बनवताना?
आज जो फूड फेस्टिवल आयोजित केला आहे यामध्ये विद्यार्थी काही नवीन शिकत आहे आणि मला याचा खूप आनंद होत आहे. सोबतच आमच्या मदतीला काकू आहे, त्या पण खूप छान पद्धतीने सहकार्य करत आहे आणि यातून मुलं नवीन काही शिकेल याचा मला खूप आनंद होत आहे.
या ठिकाणी गावातील एक काकू त्यांना छान प्रकारे गाईड करत आहे. चला तर आपण जाणून घेऊया त्या कशा प्रकारे या मुलांकडून ते पदार्थ बनवून घेत आहे.
नमस्कार काकू, तुमचे नाव काय?
माझं नाव शीतल.
तुम्ही कशा प्रकारे हे मुलांकडून पदार्थ बनवून घेत आहे?
मी जसं जसं त्यांना सांगत आहे तसं तसं ते मला मदत करत आहे आणि सगळं काही तयारी त्यांनीच करून दिली.
आणि सगळं साहित्य तुम्हाला उपलब्ध आहे?
हो, सगळं साहित्य मला त्यांनी उपलब्ध करून.
सर्व प्रकारची मदत तुम्हाला मिळते?
हो, सगळीच मदत मिळत आहे.
आणि कसं वाटत आहे तुम्हाला?
खूप छान वाटत आहे.
आपण आलेलो आहे मेरी कोम या ग्रुपकडे. चला तर या ग्रुपचे विद्यार्थी कशा प्रकारे ब्रेड पकोडा व वडापाव बनवित आहे.
नमस्कार, माझे नाव हिमांशी राजकुमारजी नासरे आहे. आमच्या ग्रुपचं नाव मेरीकॉन आहे. आम्ही ब्रेड पकोडा बनवलेला आहे. ब्रेड पकोडा आणि वडापाव बनवलेला आहे. त्यापैकी आम्ही ब्रेड पकोडा निवडलेला आहे.
कसं वाटत आहे तुम्हाला हा ब्रेड पकोडा बनवताना?
मला ब्रेड पकोडा बनवताना खूप छान वाटत आहे आणि पण मुलींची छान मदत होत आहे आणि छान छान प्रकारे साहित्य पण आणलं आहे मुलींनी आणि मला खूपच आनंद मिळत आहे.
आणि तुम्ही मुलांकडून कशा प्रकारे हा ब्रेड पकोडा व वडापाव जे तुम्ही पदार्थ बनवता ते कशा प्रकारे बनवून घेत आहे?
मुलांची मदत घेऊन राहिली आहे मी आणि त्यांना जे जे साहित्य लागते ते मागत आहे आणि ते मला आणून देत आहे आणि सर्व प्रकारे उत्तम होत आहे आणि अशा प्रकारे मी त्यांची मदत करत आहे.
आणि तुम्हाला कसं वाटत आहे? याआधी तुम्हाला अनुभव आहे? या ग्रुपकडे आलेला आहे. चला तर मग तो कुठला पदार्थ बनवित आहे ते आपण जाणून घेऊ.
नमस्कार, मी आरुषी नरेश टेकाडे, साल्मिया हेवाल या ग्रुपची लीडर. आज आमच्या ग्रुपमध्ये वडापाव ही रेसिपी बनत आहे. आमच्या ग्रुपला मार्गदर्शन करण्यासाठी मंडलिक मॅडम आणि कांचन काकू हे आम्हाला मार्गदर्शन करत आहे. धन्यवाद.
आणि तुम्ही कुठला पदार्थ बनवित आहे?
आम्ही वडापाव ही रेसिपी बनवत आहे.
हटते. काकू, कशा प्रकारे तुम्ही या मुलांकडून हा पदार्थ बनवून घेत आहे?
मला खूप छान वाटत आहे मुलांना हा पदार्थ शिकवताना आणि त्यांना पण रुची आहे पदार्थ बनवण्याची, त्याच्यामुळे मला काही शिकवण्याची गरज नाही आहे मुलांना.
ते स्वतःहून करून घेतात.
स्वतःहून करून घेतात.
तुम्हाला कसं वाटत आहे लहान लहान मुलांसोबत एक पदार्थ बनवताना?
छान वाटत आहे.
मॅडम, तुम्ही कुठला पदार्थ
आम्ही आज वडापाव हा सर्वांचा लोकप्रिय पदार्थ बनवत आहे आणि वडापावसोबतच वडापावचं जे काही सामान आहे, जसं बटाट्याची चटणी आहे, बेसन पीठ आहे, याच्यापासून जर अजून विविध काही याच सामानाचा उपयोग करून जे काही विविध पदार्थ आहेत ते पण कसे बनवता येतील हे आम्ही मुलांना सांगतो.
हो.
मॅडम,
जेणेकरून मुलं कधीही त्यांच्या गरिबीच्या वेळेस जर कधी आई वगैरे घरी नसेल, त्यांना भूक लागली असेल, तर तात्पुरती त्यांची भूक भागवण्यासाठी ते झटपट एखादा पदार्थ बनवून ते आपलं पोट भरू शकतात.
मॅडम, तुमचा हा लहान लहान मुलांसोबत बसून आणि तुम्ही सुद्धा त्यांना मार्गदर्शन करून एक पदार्थ बनवून त्यांना, तुमचा हा प्रसंग तुमच्या जीवनासाठी किती महत्त्वाचा?
नक्कीच हा एक अविस्मरणीय प्रसंग राहणार आहे, कारण मुलांकडूनही शिकायला मिळतं आणि आमच्याकडूनही त्यांना बऱ्याच गोष्टींचं जे आम्हाला माहिती आहे त्या पुढे भविष्यात मुलांना उपयोगी ठरणारच आहे. अशा छोट्या मोठ्या बारीकशा गोष्टी आम्ही त्यांना सांगू शकतो.
आपण PT Usha या गटाकडे आलेलो आहोत. आता तो कुठला पदार्थ बनवून घेत आहे ते आपण जाणून घेऊया. चला तर.
आणि नंबर काढ.
नमस्कार, माझं नाव निकिता वासुदेवराव घामहाते. मी PT Usha या ग्रुपची लीडर आहे. आणि आज आम्ही वडापाव बनवणार आहे आणि आमच्या ग्रुपच्या कोच आहे दिग्रसकर मॅडम आणि वरपे मॅडम.
नमस्कार, मी वरपे. आज आम्ही फूड फेस्टिवलसाठी वडापाव बनवत आहोत आणि मुलं त्यांच्या परीने होईल तेवढी छान मदत करत आहेत. कोणी बटाटा सोलत आहेत, कोणी आता वडे बनवून देत आहेत. आम्ही दोघी मोठे असल्यामुळे ते तळण्याचं काम करत आहोत.
तुम्ही वडापाव हा पदार्थच का या फूड फेस्टिवल करिता रेसिपी म्हणून निवडला?
हा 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 वडापाव पहा, तसं पाहायला गेलं तर हा गरिबांसाठी काही आहे, त्याचं ते दोन वेळचं जेवण देखील असू शकतं. परंतु हा मोठ्या मोठ्या लोकांचा एक जिभेची चव पुरवणारा असा हा पदार्थ म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये फेमस आहे, म्हणून हा निवडला.
म्हणजे मुलांना ती चव लाभण्याकरिता हा वडापाव पण निवडला आहे.
निवडला.
काकू, तुमचे नाव?
माझं नाव धनश्री दिग्रसे आहे.
तुम्हाला कसं वाटत आहे या लहान लहान मुलांसोबत एक पदार्थ बनविताना?
मला खूप आनंद होत आहे. लहान मुलांसोबत आणि मला शिकायला पण भेटत आहे.
कुठल्या कुठल्या साहित्य तुम्ही या ठिकाणी वापरलं आहे, म्हणजे कशा कशा पद्धतीने तुम्ही हा वडापाव बनवता?
आम्ही अगोदर भरीत बनवलं त्याकरिता आता वडापाव बनवत आहोत.
तुम्हाला कशा प्रकारे या मुलांची मदत एक प्रकारे लाभत आहे?
कशा प्रकारे?
आपण सानिया मिर्झा या ग्रुपकडे आलेलो आहोत. चला तर मग बघूया कशा प्रकारे हे मुलं तो पदार्थ बनवून घेत आहेत.
इकडे बी दाखवतो का इकडे असं असं.
आमच्या ग्रुपचे नाव आहे सानिया मिर्झा. आम्ही ब्रेड पकोडे बनवत आहे आणि हे बनवताना सगळे ग्रुपमधले मेंबर आम्हाला मदत पण करत आहे आणि आम्हाला गाईड करत आहे भुयर मॅम आणि रिया.
तुला कसं वाटत आहे या मुलांसोबत?
मला खूप आनंद वाटत आहे.
नमस्कार, तुमचे नाव? तुम्ही का कुठला पदार्थ बनवत आहे?
ब्रेड पकोडा.
तुम्हाला कशा प्रकारे मुलांची मदत लाभत आहे?
छान लागत आहे. त्यांनी सर्व साहित्य आणलं घरून आणि हे याच्यामध्ये त्यांना रुची आहे, आवड आहे, स्वतःहून करत आहे, तर त्यांना साजरा पण नाही लागत आहे.
तुम्हाला हा तुम्ही जो ब्रेड पकोडा पदार्थ बनवित आहे त्यासाठी कुठकुठले मटेरियल म्हणजे कोणतं साहित्य तुम्हाला लागलेलं आहे?
ब्रेड लागला, आलू लागले, मिरची लागली आणि हळदी तिखट मीठ, सर्व सांबार वगैरे अशी पेस्ट करून मी बनवलेली आहे.
अगदी छान पद्धतीने सानिया मिर्झा या ग्रुपचा ब्रेड पकोडा हा पदार्थ बनवणं चालू आहे. नमस्कार, मी पार्थ मारुतराव युसे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा थुगावनिपाणी येथील इयत्ता 9वीतील विद्यार्थी. आज जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा थुगावनिपाणी या शाळेमध्ये फूड फेस्टिवल नावाचा उपक्रम राबविला जात आहे. हा फूड फेस्टिवल 2024 या वर्षाचा पहिला फूड फेस्टिवल आहे. फूड फेस्टिवल हा महिन्याच्या विंटर सीझनमध्ये महिन्याच्या शेवटच्या शनिवारी हा फूड फेस्टिवल नावाचा उपक्रम राबविला जातो. हा फूड फेस्टिवलमध्ये वडापाव आणि ब्रेड पकोडा ही रेसिपी ठरवण्यात आली आहे. चला तर मग बघूया कशा प्रकारे हे मुलं ही फूड फेस्टिवलमधली जी रेसिपी आहे वडापाव आणि ब्रेड पकोडा ते कशा प्रकारे बनवत आहे. चला तर मग.